नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज पोलीस भरती करणारा पोरगा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मातीतला आहे आणि खऱ्या अर्थानं शिवरायांचा मावळा आहे हे त्यानं सिद्ध करून दाखवलं. कारण आजपर्यंतच्या पोलीस भरतीच्या इतिहासात दोन हजार चोवीस सारखी भरती ना आजपर्यंत कधी झालेली ना इथनं पुढं कधी अशी भयंकर अवस्था होईल पोराची. इतकी बेकार अवस्था होऊन सुद्धा उभ्या पावसात पोरगा सोळाशे मारतोय, उभ्या पावसात शंभर मीटर पळतोय, उभ्या पावसात पायाच्या शूजला चिखल लागलाय, गोळा चिखलानं भरलाय तरी सुद्धा गोळा फेक करतोय. पोरगा हरलेला नाही. आता पोरगा हरलेला नाही हे म्हणण्यामागचं कारण आहे की दोन दिवसापूर्वीपासनं दोन दिवसापूर्वीपासनं ग्राउंडच्या बाहेर फुटपाथवर झोपणारा पोरगा ज्या दिवशी ग्राउंडची तारीख येते त्या दिवशी त्याला पोलीस डिपार्टमेंट सांगते पावसामुळं आज ग्राउंड होणार नाही, तुझं ग्राउंड अमुक तारखेला होईल, तमुक तारखेला होईल, तुला मोबाईलवर कळेल आणि तू पाचशे किलोमीटरवरनं आलायस, तू परत एकदा तुझ्या घरी माघारी जा आणि पुन्हा तुला आम्ही मेसेज करू त्यावेळी तू परत एकदा माघारी ये. तरीसुद्धा डोळ्यात अश्रू घेऊन पोरगं माघारी जातंय आणि परत माघारी येतंय. ही परिस्थिती आहे दोन हजार चोवीसच्या भरतीची. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ना अशी भरती झालेली ना परत अशी भरती होईल. अगदी इंग्रजांनी सुद्धा भरत्या काढल्या असतील, इतकी भयंकर अवस्था नसेल झाली जितकी भयंकर अवस्था दोन हजार चोवीसच्या या नालायक प्रशासनानं करून ठेवली पोरांची. इतकी दयनीय अवस्था आहे. सांगण्यामागचं रिझन काय तर सोलापूरमध्ये एका गरीब मुलीचा पोलीस भरती करताना पाय मोडला. नांदेडमधला एक पोरगा पोलीस भरतीमध्ये सराव सराव सोडाचो फायनल पोलीस भरती करत असताना मेला, आयुष्याला मुकला. आणि बाकीची मुलं आज on the spot S R पीचं पाच किलोमीटर चालू पावसात पळतोय पोरगा, चालू पावसात पाच किलोमीटर पळतोय, चालू पावसातच त्याला गोळा टाकायला लावलाय आणि चालू पावसात त्याचं शंभर मीटर घेतलंय. एस आर पीची पहिली ग्राउंड पडल्या त्या पोराचं मला सांगा अजून चार पाच दिवसानं दुसऱ्या जिल्ह्याचं ग्राउंड असेल देऊ शकतो का? का असं म्हणतोय तर एकदा या वातावरणात पावसात भिजलेला पोरगा जर दोन तीन दिवसानं परत ग्राउंडला जायला त्याची बॉडी त्याची मेंटॅलिटी तयार असेल का? एकदा पावसात ह्या वातावरणात भिजून बघा, नाही जर दुसऱ्या दिवशी अंथरून धरलं ना तर नाव बदलल. आणि तरीसुद्धा तो पोरगा तसंच त्या कष्टानं परत एकदा उभा राहतोय. हे खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. असा कुठल्याही राज्यात घडत नाही, पण महाराष्ट्रात घडतं. आता गुन्ह्यांमध्ये आपण बघतोय, आपण बिहारला मागं टाकत चाललोय. आता प्रशासनामध्ये बघा आपली काय अवस्था सुरू आहे. म्हणजे सरकारला काडी मात्र घेणं देणं नाही. जवळजवळ तीन चार दिवस झाले पुण्यामध्ये वयवाढीसाठी पोरगा रस्त्यावर लोटांगण घालतोय, डोक्याचं चमन करून बसलाय. जवळजवळ चार दिवस झालं पोटात अन्नाचं एकही कण नाही आणि उपोषणाला बसले पोरगं.
रडतंय ते इंटरव्ह्यूमध्ये की वय वाढ द्या, हक्काचा आहे ते दोन हजार तेवीसपर्यंतचा जी आर आहे, बावीस तेवीसची भरती आहे, दोन हजार चोवीसला तुम्ही काढली आहे, ही तुमची चूक आहे आणि तरीसुद्धा तुम्ही आम्हाला संधी देत नाही. म्हणजे प्रशासन किती बिनडोक आहे हे या गोष्टीवरून आपल्याला क्लिअर होतं. आता हे सगळं एका बाजूला, सगळ्या व्हिडिओमध्ये मी तेच बघतोय की प्रत्येकजण येतोय, पावसाचं वातावरण आहे, पोरांचं खराब आहे, भरती पुढं जावी, सरळ कळतंय. आता आता हे फसवण्यासाठी नाही आहे किंवा हे तुमचं व्ह्यूज व्ह्यूज वाढण्यासाठी मॅटरच नाही करत. दहा वर्ष मी हे शिकवतोय, पहिल्यांदा मी हे पाच सहा महिने झाले यूट्यूबवर आलोय, आजपर्यंत एकदाही नाही आलो, आत्ता आलोय, गरज वाटायला लागली म्हणून आलोय. आता क्लिअर सांगतो मी, हे व्ह्यूज व्ह्यूज वाढण्याचा प्रकारच नाही. सबस्क्राईब केला असेल अनसबस्क्राईब करून टाका, नसेल करायचं ते जळू दे तिकडे. एका बी व्हिडिओमध्ये मी म्हणत नाही लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, ते पेटवा तिकडं. फक्त तुमची खरी कंडिशन काय आहे हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे सरकार भरती पुढं नेणार नाही, हे क्लिअर दिसतंय आता. आता हे क्लिअर दिसतंय, त्याच्यामुळे त्या भ्रमात अजिबात राहू नका की भरती पुढं ढकलली जाईल, दोन महिन्यानंतर भरती होईल, पावसाळा गेल्यानंतर. अरे बाबांनो, जून आहे आत्ताशी, अजून अख्खा जुलै यायचे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस जुलै महिन्यात पडतोय. एखाद्या पाळलेल्या जनावराला सुद्धा आपण चांगली ट्रीटमेंट देतो बरं का, आपण सामान्य माणसं आहे. एखाद्या दारात आलेल्या पाळीव प्राण्याला किंवा भटकणाऱ्या प्राण्याला सुद्धा आपण आपल्या ताटातल्या भाकरीतला तुकडा टाकून त्याला टाकतोय. आणि हे प्रशासन त्या पाळीव प्राण्यापेक्षा सुद्धा बेकार अवस्था या महाराष्ट्रातल्या तरुण पोराची करते. एक कबीराचा दोहा आहे, ज्यावेळी त्या मातीकडं कुंभार येत असतो त्यावेळी ती माती त्या कुंभाराला काय म्हणते माहिती आहे का, की तुम मुझे क्यों रोंद रहे हो, तू मला का तुडवतोयस बाबा, एक दिवस असा येईल की मी तुला तुडवीन. म्हणजे टाइम बदलल्याशिवाय राहत नाही. हे कदाचित राजकारण्यांना खरंच खूप हलका मुद्दा वाटत असेल की हा काय सामान्य पोर आहे, ह्यांना काय कळतं, त्याच्या इलेक्शन आलं की पाच पाचशे हजार हजार रुपये वाटलं की हे आपल्या बाजूला फिरत्याल, आपल्या मागं पळत्याल. हा आता सामान्य मुद्दा राहिलेला नाही. आता हे खरंच भयंकर झाले. एक पोरगा सिलेक्ट होतो ना, त्याच्या मागं त्याचं अख्खं घर भरती होतं. आता त्याच पोराला तुम्ही दोन दोन तीन तीन वर्षाची मेहनत घेऊन ते ज्यावेळी ग्राउंडवर उतरले ना त्यावेळी चिखलात पळायला लावले. तुम्ही चिखलात चालला सुद्धा नसाल, तुम्ही ए सीच्या घरात जन्माला आलेली माणसं ए सीच्या घरातच तुम्ही मरणार आहे, पण तुम्हाला चिखल काय प्रकार असतो हे माहीत सुद्धा नसेल, चालला सुद्धा नसाल, उभ्या चिखलात पोरगा पळतोया. एक जरी काटा चिखलात साधा दगड असू द्यावं, पण पाण्यातनं बघा कसा लागतोय. जर पायाला रुतला, खोलवर जखम गेली, चार दिवसानंतर असणारा जिल्ह्याचा ग्राउंड पोरगा नाही देऊ शकत. हे साधं सोपं डोक्यात घुसना तुमच्या. शंभर मीटरला तुम्ही टेंट टाकलेत, त्या टेंटमध्ये पाणी घुसलं. आता पुढचा पर्याय काय, हायवेवर नेताय. हायवेवरचा बघितलं ना तुम्ही, स्वतः बघितलं असेल व्हिडिओमध्ये, पोरांचे पाय पाय कापलेत अक्षरशः खालनं आणि बँडेज लावले ती वरनं पोरानं.
ते पट्ट्या करून आले आणि मग गोळा टाकते. ही कंडिशन आहे सध्याची. महाराष्ट्रातला पोरगा हारणारा कधी नव्हताच ना कधी हारणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही भरती नका पुढे नेऊ, चला घ्या भरती, काय फरक पडत नाही. जो होणार आहे तो जीव तोडून होणारच आहे. त्याला एक गोष्ट क्लिअर कळली की ग्राउंडला सगळ्यांचे सरासरी मार्क कमी आहे, ती मला रिटर्न शंभर मार्काचे, मी तिथं जोर लावीन, मी होऊन दाखवीन, ती त्या जिद्दीच्या जोरावर, त्या धमक्याच्या जोरावर होईल. पण जोपर्यंत हयात आहे ना तोपर्यंत ह्या गृहमंत्र्याला वोटिंग नाही करायचं. जोपर्यंत ते पोरग आहे, जोपर्यंत ते बोलतंय, जोपर्यंत ते वातावरणात वावरतंय, तोपर्यंत एकच सांगत राहिलं, मी भरती दिलेली, माझी भरती होती, या भरत्या काय आहेत त्या. जुन्या पोरांच्या कमेंट मी वाचतोय की तुम्ही खूप मोठा इश्यू केला आहे भरतीचा, की स्ट्रगल तर करावंच लागतं, फुटपाथवर झोपावंच लागतं, आम्ही बी झोपलेलो. अरे तुम्ही झोपलेला पण त्यावेळी वरनं पाऊस नव्हता चालू, तुमचे डॉक्युमेंट नव्हती भिजत, तुमच्या भाकऱ्या भिजलेल्या नव्हत्या की ज्या दोन दोन दिवस ती एकच भाकरी पोरगं खाणार आहे, त्या आईनं दोन तीन भाकऱ्या बांधून दिल्या असतील, त्याच दोन दिवस ती खाणार आहे. तुमच्या वेळी असं नव्हतं झालं, या पोराच्या वेळी असं होतंय. ही भरती दोन हजार चोवीसची एस बी सीला फॉर्म नाही भरायला भेटला, वयवाडीवाला पोरगा तिथं रडतोय, गडचिरोलीतल्या पोरी आहेत त्या गड, अरे हे पोरगी घरातली एक दिवस बाहेर नसते तर आईबापाची काय घालमेल होती हे तुम्हाला कुठं कळणार आहे. ती पोरगी चार चार पाच पाच दिवस त्या पुण्यात बसली आहे, काय राहायची सोय आणि काय खायची सोय रे. मगाशी साडेतीन चार वाजलेल्या त्यावेळी सुद्धा त्या पोरांना डबा नव्हता, ना कोणी विचारले त्यांना की तुम्हाला खायला काय देऊ का. विरोधी पक्षनेता ओबीसीच्या आंदोलनाकडे जाऊन बसतोय, तिथनं गृहमंत्र्याला फोन लावतोय की तुम्ही लवकरात लवकर शिष्टमंडळ पाठवून द्या. गृहमंत्री म्हणतोय किंवा मुख्यमंत्री म्हणतोय दुसऱ्या दिवशी शिष्टमंडळ येईल. काय ही महाराष्ट्रातली जनता नाही, ह्यांना तो राईट्स नाही का? काही सामान्य आहे ती, गरीब आहे ती म्हणून फुटपाथवर पडू दे ह्यांना, काय फरक पडत नाही. मगाशी मी सांगितलं टाईम येतो, भल्या भल्याचा टाईम येतो आणि भल्या भल्याचा टाईम जातो सुद्धा. त्याच्यामुळे ही पोरं कशी ना कशी ह्या भरतीतनं तरतेली, ती जिद्दीच्या जोरावर तरतेली, आईबापाच्या डोळ्यात बघून तरतेली, सिलेक्ट होऊन निघून जातेली. पण तुमची परतची अवस्था अशी होईल ना की देव माफ करायचा नाही, अशी पनिशमेंट भेटेल. जी पोरगं नांदेडमध्ये मेलं, आई वाट बघत असेल माघारी, माझं पोरगं ग्राउंडला चांगली मार्क पाडून येणार आहे, लय मेहनत घेत होतं, पहाटेच्या चारला उठायचं आणि पळायला जायचं, मी पुन्हा सात वाजता डबा बनवून द्यायची, पुन्हा अभ्यासाला लायब्ररीत जायचं, संध्याकाळच्या नऊ दहा वाजता माघारी यायचं. ती आई वाट बघत असेल चांगली मार्काचा फोन येईल पोराचा, मला पोराचा फोन नाही आला, पोराची डेड बॉडी आली. ह्याला जबाबदार कोण आहे? आणि शेवटची भरती बरं का, ज्या पोरांची शेवटची भरती आहे ना, आता तुम्ही सांगताय जिथं जास्त पाऊस आहे म्हणून तिथलं ग्राउंड आम्ही पुढं नेऊ, पाऊस उघडल तेव्हा तिथलं ग्राउंड होऊ. समजा माझं शेवटचं वय आहे, लास्ट भरती आहे आणि माझं ग्राउंड वीस तारखेला आलं या आणि चालू पावसात तुम्ही मला पळावलं, माझे आठ मार्क कमी आले. आता मला सांगा, तुम्ही आज बंद केलं ग्राउंड चार दिवसानंतर पाऊस येतोय म्हणून, आता ज्यावेळी सुकलं ग्राउंड त्यावेळी जो पोरगा दिल तो पोरगा मला ऐकल का?
त्याची माझे स्ट्रेंथमध्ये फरक पडणार का नाही पडणार? त्याला जेवढी त्याच्या प्रॅक्टिसच्या ग्राउंडवर मार्क पडत होती तेवढीच येवना त्याच्यापेक्षा दोन जास्त पडणार, कारण ती लास्ट स्टेज असती. पोरगा चैतन उठून आक रक्त सळसळत असतं त्याचं, तो मारतोच तिथं दोन मार्क जास्त. पण मी काय, मी आठ मार्क जास्त मारणार होतो, माझे आठ मार्क रिवर्स आली, मला कोण न्याय देणार? त्याच्यामुळं ह्या सगळ्या घोडचुकांना तुमचं फक्त आणि फक्त प्रशासन जबाबदार आहे. मुख्यमंत्र्यांनी येऊन क्लिअर मागाशी सांगितलं की बाबा ही भरती पुढं जाणार नाही, कारण पुढे गेल्यावर आचारसंहिता लागतीये, काही जणांची वय. अरे एक साधी सोपी गोष्ट आहे, ज्या दिवशी फॉर्म सुटले ना त्या दिवशी माझं वय बसतंय ना, मी फॉर्म भरलाय, दोन वर्षानं भरती घे, मला भरतीत तुम्हाला घ्यावंच लागणार, कारण मी फॉर्म भरलाय, माझं वय त्यावेळी बसत होतं. मग दोन महिन्याच्या एवढ्या फरकानं असं काय विशेष फरक पडणार आहे काय? आणि जर तुम्हाला या आचारसंहितेचा पोरांच्या वयाचा जर एवढाच पुळका होता, एवढीच तुम्हाला काळजी होती, तर तुम्ही एकतीस तारखेच्या आधीच भरती काढायला पाहिजे होती. ती गडचिरोलीमधनं त्या पूर्वेच्या टोकाबसनं येऊन पुण्यात पोरं बसली नसती. एवढं साधं सोपं तुम्हाला कळू नये, एवढी तुमची अक्कल घाण आहे. तुम्हाला सल्ला देणारे सचिव अगदी I P S officer retire झालेले असतात, इतके उच्च शिक्षित, अख्ख्या महाराष्ट्राचं शासन त्यांनी पाग उखळून पेलेलं असते, सगळी त्यांना माहिती असते. त्यांच्या डोक्यात एवढं साधं घुसू नये. एक I P S officer I P S होतोय, त्या I P एसला कळू नये की मी या निसर्गाच्या विरुद्ध नाही लढू शकत, मी शंभर मीटरला टेन टाकतोय, म्हणजे मी माझी अक्कल कुठं चालवतोय बघा. म्हणजे हे फक्त पुस्तकी किडे आहेत का? त्यांनी फक्त पुस्तकाचा अभ्यास केला आणि उतरले आणि झाले सिलेक्ट, आणि त्याच्यानंतर काय, समाजाशी काडी मात्र घेणं देणं नाही. हे हिटलरचं प्रशासन बी बरं होतं बाबांनो. ॲडॉल्फ हिटलरनं एकोणीसशे एकोणचाळीस टू पंचेचाळीस दुसरं महायुद्ध केलं ना, त्याला सुद्धा त्याच्या शिपायांची काळजी होती, माहिती आहे का? गोळ्या मारून खांदे निकामी व्हायला लागले म्हणून त्यानं गॅसचे चेंबर उभे केले की माझ्या शिपायांचे खांदे मोडू नयेत म्हणून गॅ त्याला त्याला सुद्धा शिपायांची काळजी होती. हिटलर असून, ॲडॉल्फ हिटलर की ज्यानं दोन कोटी माणसं मारल्यात गॅसच्या चेंबरमध्ये गाडून, त्या हिटलरला सुद्धा एवढा जबरदस्त माणूस, एवढा खुनशी माणूस, तीन लाख पुस्तकं लिहिले ती त्याच्यावर लेखकांनी, आणि त्या माणसाला सुद्धा शिपायांची काळजी आहे रे बाबा. मग तुम्ही तर किती जाणते आणि जागरूक आहात, तुम्हाला एका दिवसात राज्याचं राजकारण उलटं पालटं करता येतं या, आणि पोरांसाठी तुम्ही दोन महिने <clears throat> दोन महिने पुढे जाऊ शकत नव्हता. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आता हे प्रशासनाचं कितीही रड आणि मी बोंबलत बसलो तरी ह्यांच्यावर फरक पडणार नाही. फक्त आता पोरांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की उभा पाऊस असू द्या, चिखल असू द्या, ऊन पडू द्या, वारा येऊ द्या, काही पण होऊ द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा की आईबापानं जशी जिंदगी घालवली आहे ना की अक्षरशः आईच्या गळ्यात लय तर अर्धा ते एक तोळ्याचा डाग, बास तेवढंच मंगळसूत्र, त्याच्या पुढं तिला कधी भेटलं नाही. लय तर महागडी म्हणजे दोनशे रुपयाची तिची चप्पल, तिच्या पुढची चप्पल तिला भेटली नाही. लय तर बापाचा बूट एक दीडशे दोनशे रुपयाचा, त्याच्यावर त्याला कधी भेटला नाही. अशा आयुष्यभर त्यांनी काढल्या. आणि जर त्या आईबापाला मरता क्षणी जर समाधान द्यायचं असेल ना, तर तुम्ही पाऊस आहे, ऊन आहे, गोळा वल्ला आहे, गोळा सुकला आहे, या गोष्टीचा इश्यू आता करू नका. कारण ही लढाई त्या महाराजांना मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलंय की पन्हाळ्यावरनं विशाळगडावर नेण्याची जी लढाई होती ना, ती लढाई आता तुमची आहे. ती लढाई आता तुम्हाला लढावी लागणार आहे. आणि मग ती जर लढाई लढला ना एकदा की मरेपर्यंत पाठीवर थोपटून घेणार. ज्या ज्यावेळी वर्दी घालाल ना त्या त्या दिवशी तो भरतीचा दिवस आठवणार. त्या दिवशी ही मिळवण्यासाठी काय केलं होतं. त्या पावसात फुटपाथवर झोपलेलो, पोटात एक कण नव्हता, तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी सोळाशे मीटर पाच दहात मारलेलं. ते जो जोपर्यंत वर्दी घालाल ना तो तोपर्यंत आठवत राहील. त्याच्यामुळं आता हे पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे, काही मॅटर नाही करत, कारण ही लढाई आता आत्मसन्मानावर येऊन राहिली आहे. आता ही लढाई आली आत्मसन्मानावर. आता ही लढाई राहिलीच नाही पोलीस भरती म्हणून. ही लढाई आता सुरू झाली स्वतःला सिद्ध करण्यासाठी. ही लढाई आता एक भरती निघाली आणि जॉब नाही म्हणून मी आलोय, ह्याच्यासाठी ही लढाई नाही ना. तुमचं M B B S complete आहे ना तुमची इंजिनिअरिंग कंप्लीट आहे. तुम्ही सामान्य पोर आहे की ज्यानं बारावीनंतर एकच स्वप्न बघितलं, बारावी पासआउट झाला दोन हजार दहाला, अकराला, बाराला किंवा तिथनं पुढं चौदाला, पंधराला, आणि एक स्वप्न बघितलं की मला पोलीस व्हायचे, आणि तो चार चार वर्ष पळाला. आता त्या चार वर्षाची जर मेहनत आहे ना, तर पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे, मॅटर नाही करत. त्याच्यामुळे आता तुला लढायचंच आहे. हे तुझ्या आत्मसन्मानावर आलेला प्रश्न आहे. आता तो घाला जर पडलाय ना, कारण ज्यावेळी परिस्थिती प्रतिकूल त्यावेळी महाराष्ट्रातला पोरगा अति जास्त अनुकूल असतो. हे पहिल्यापासून इतिहासानं आपल्याला शिकवलंय. त्याच्यामुळं आता तेच करायचंय आणि खूप जास्त जिद्दीनं पेटून उठायचे. ऊन आहे, वारा आहे, आता त्याचा व्हिडिओ व्हिडिओ मॅटर नाही करत. आता मी क्लिअर सांगतो. आणि पोलीस भरतीवर मोटिवेशन म्हणा किंवा वस्तुस्थिती म्हणा, हा माझा सुद्धा शेवटचा व्हिडिओ. इथनं पुढं फक्त अभ्यासाचे व्हिडिओ टाकणार. बास ते शिका, भरती करा, सिलेक्ट व्हा, निघून जावा. आता बाकी नाही. आता मला बोलताना माझ्या डोळ्यात पाणी येईल, इतकं बेकार अवस्था झाली आहे पोरांची. त्याच्यामुळं आता तुम्हाला एक सांगतोय की जर व्हायचे ना तर एक टाईम येतो की खरंच स्वतःला पेटून उठावं लागतं. एक टाईम येतो आयुष्यात की ज्यावेळी तुम्हाला स्वतःला सिद्ध करायची वेळ येते आणि त्यावेळी मग मॅटर नाही करत की पाठीमागं कोण उभा आहे किंवा माझ्यासमोर कोण उभा आहे, मॅटर नाही करत. मला कोणाचा सपोर्ट आहे का आणि माझा शत्रू किती बलशाली आहे हे मॅटरच नाही करत. आता आता सिद्ध होऊन दाखवायचे. त्या दिवशी त्या कंगना राणावतच्या इन एअरपोर्टवर बघा कानफडात मारली काय सी I S F कॉन्स्टेबलनं. ती का कानफडात मारली माहिती आहे का तिच्या? कारण त्या कंगना राणावतनं एका सभेमध्ये ठराविक राज्यातील शेतकऱ्यांना असं हिनवलेलं, जे शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी तिथं बसलेले, तिनं डायरेक्ट सांगितलं की ते शंभर शंभर रुपये घेऊन येऊन बसवलेली ही जनता आहे. त्यांनी शंभर शंभर रुपये घेतले ते आणि त्या आंदोलनाला बसले ती.
त्या आंदोलनामध्ये त्या सी I S F कॉन्स्टेबलचे आई वडील होते. तिला लागलं, इतकं लागलं ना की तिनं कसलाच विचार नाही केला. नोकरीवरनं तिला काढून सुद्धा टाकलं. तिनं तो नाही विचार केला माझी नोकरी जाईल माझं काय होईल. जशी ती बोलणारी कंगना राणावत समोर दिसली, पळत जाऊन झाप्प दिशी कानफडात लावली. आणि तिची बोटं तुम्ही बघितली व्हिडिओवर, त्या यूट्यूबला फ्युट्यूबला किती viral झाली ते तुम्ही डोळ्यानं बघितलं. म्हणजे मला हे सांगायचे की हा घाला जो आहे ना तो आता तुमच्या स्वाभिमानावर पडला आहे. त्याच्यामुळे आता मॅटर नाही करत की पुढचा शत्रू किती बलशाली आहे, आता मॅटर नाही करत, आता त्याला दाखवून द्यायचं आहे. मला हे नाही सांगायचं की कोणाच्या कानफडात जाऊन मारा, आता हे सांगायचं की ह्या वातावरणाचा, ह्या प्रशासनाचा, ह्या पोलीस डिपार्टमेंटचा आता तो एक भागच नाही राहिला. आता हे सगळं जे सुरू झालं ना ते स्वतःचं कुरुक्षेत्र सुरू झालं. आता ह्यातला अभिमन्यू पण तूच आहेस, कृष्ण पण तूच आहेस, कर्ण पण तूच आहेस आणि तुझा द्रोणासुद्धा तूच आहेस. आता तुलाच ह्यातनं तरुण बाहेर पडायची. त्याच्यामुळं कसलाच विचार करू नको ना कुठलं. मी तेच मगाचपासनं नाही लय दिवसापासून सांगत बसलोय ना, व्हिडिओ कुठला बघायची गरज आहे. आता फक्त एक कर, आता स्वतःचं आत्मचिंतन कर, काय व्हायचे ते होऊ दे. आता मैदानात शट्टू ठोकून उतरणार आहे. पाऊस तर पाऊस, वारा तर वारा, ऊन तर ऊन. आणि हे मला माहिती आहे, ज्यावेळी पासष्ट वर्षाची म्हातारी ऑलिम्पिक मारू शकते, मुंबई ऑलिम्पिकची स्पर्धा होती, नवरा ते पासष्ट वर्ष वय त्या म्हातारीचं, आणि नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं, पैसा नव्हता, साडीवर बिना चपलीची ऑलिम्पिक पळली आहे. साडीवर बिना चपलीची, ती साडीवर कमरत खवली आणि जे आपण काय म्हणू त्याला कॉस्ट्यूम म्हणूया की शूज बीज हायफाय नायकीची बुट्टं बिट्टं घालून जी पळत होती ना रोजचं प्रॅक्टिस करणार ती मागं पडली आणि पासष्ट वर्षाची म्हातारी पहिली आली. ती कुठनं आलं? ती एक will power आहे महाराष्ट्रातल्या पोरांच्या अंगात. ती will power विसरू नका. त्याच्यामुळे हे सांगतो आणि ही प्रॅक्टिकल आहे. हे अजिबात इमोशनली सांगत नाही की सर उन्हात कसं पळू, सर पावसात कसं पळू, पळणार तू. त्यावेळच्या महाराजांच्या काळातल्या कुठलाच मावळा हे विचार करत नव्हता ना तुझा बाप हा विचार करतोय की बाबा ऊन आहे म्हणून आज नाही रानात जात, आज पाऊस आहे म्हणून नाही रानात जात. उभ्या पावसात विजा पडून मारणारी लय जास्त माणसं आपण सारखं न्यूजला वाचतो. उन्हात उष्माघातानं रानातली कामं करून मरणारी माणसं आपण वाचतो. ती नाही ती थांबली, मग काय फरक पडत नाही आता. आता ती आत्मसन्मानाची लढाई आहे. त्याच्यामुळं मॅटरच नाही करत की तुझ्यावर काय बित्ती आहे, मॅटर करतंय तू जिंकतोयस का तू हरतोयस, हे मॅटर करतंय. आणि जर जिंकायचे ना तर आता इश्यू बनवू नको. आता ना प्रशासनाला दोष द्यायचे, ना पोलीस डिपार्टमेंटला दोष द्यायचे, ना गृहमंत्र्याला दोष द्यायचे, ना सरकारला दोष द्यायचे. आता कोणाला, आता ते बाहेर गेलं, आपल्या आपल्या आवाक्याच्या बाहेरच आहे ते आता. आता मी तरी ते स्पष्ट म्हणतो की ते आपल्या आवाक्याच्या बाहेर झालं. कारण आपली जिथं आपण पोलीस भरती करणारे पोरं आहे, काय आहे आपला आवाका, आपल्याला माहिती आहे आपण फुटपाथवर राहतोय, काय आहे आपली कंडिशन. त्याच्यामुळे आपण नाही लढू शकत आणि ते लढत बसण्यासाठी आता आपल्याला वेळ पण नाही. काय येवाना कुणास ठाऊक, मला सांगा त्या पोरांची वय नाही ती वाढली, काय होणार आहे?
ती पोरं त्यांचं ते देवानं दिलं ते रे, हात दिलं ते डी पोट जसं दिलंय तसं देवानं हात बी देते, करतेली काय ना काय. पण मी मगाशी सुद्धा सांगितलं, एक मनात राहून जातं की शेवटपर्यंत ह्या ह्या सरकारमध्ये माझं आयुष्य बरबाद झालं म्हणून ती पोरं दोष देत राहणार आहे. पण तुला काय करायचे, तुला तुझी लढाईच लढायची आणि ती तुलाच लढायची. ना मी येणार आहे, ना तुझा बाप येणार आहे, ना हे सरकार येणार आहे, ना कुठला पोलीस मदतीला येणार आहे. तुलाच लढायचे. जाताना रेनकोट घेऊन जा, एक पावडरचा डबा ने. कशासाठी पावडरचा डबा ने, तर ज्यावेळी गोळा टाकायची वेळ येईल त्यावेळी हाताला अगोदर दोन तीन नॅपकिन सुक्कं घेऊन जा, पूर्ण हात बीत एकदम फ्रेश कर, हाताला पावडर लाव, गोळा घे, एका नॅपकिननं तुझ्या नॅपकिननं गोळा पुस, चांगला खट्ट कर, हाताला पावडर लावली गोळा सटकायला वावच राहत नाही आणि बिनधास्त गोळा फेकून दे. गोळा आउट ऑफ गेला, लय मोठी लीड आहे यंदाच्या पोरांना मार्क ग्राउंडला पडना ती, त्याच्या मागची कारण आहे ती, पण तुला मार्क पडली पाहिजे ती, कारण तुझी परिस्थिती आणि दुसऱ्या पोराची परिस्थिती सेम नाही. त्याच्यामुळे मी हे क्लिअर सांगतोय की जाताना रेनकोट घेऊन जा, फोटो घेऊन जा, डॉक्युमेंटच्या प्रती तीन तीन मारून घेऊन जा, बंच बनव, खायला घेऊन जा, दोन चार कॅडबऱ्या ने एक्स्ट्रा, मस्त कुणाकडनं उधार पैसे घे, पण गोळा टाकायच्या आधी शंभर पळायच्या आधी ते खा, जेणे काय होईल त्याच्यात गोड जास्त प्रमाण राहतं आणि परत एकदा एनर्जी येते, थोड्या वेळापुरती का होईना पण जरा तरतरी येते, तोंडावर पाणी बिणी मार, फ्रेश हो आणि इव्हेंट लाव बारा. कसलंच बोदरेशन घेऊ नको, जे दुनियेचं व्हायचंय ते होऊ दे, तुला काय करायचंय तर तुला तुझ्या टायमिंगमध्ये मारायचे, काय होतंय काय होत नाही मॅटर नाही करत. त्याच्यामुळं आता ढिला बसू नको, रिलॅक्स तर अजिबात बसू नको. खूप दिवसापासून मी सांगितलेलं की दहा ते पंधरा जून ग्राउंडची तारीख पडणार, चार दिवस एक्स्ट्रा आलं, एकोणीस जून पडली पण पडलीच ना. त्याच्यामुळं त्यावेळी जर माइंडसेट केला असता तर आज ही वेळ नसती आली की थांबायचे बसायचे. त्या वय संपलेल्या पोरांनी खरंच सांगतोय, टाईम निघून गेल्यावर अक्कल जास्त येते. जर टायमिंगमध्ये जर त्यांनी घासले असते तर ही वेळ नसते आली. मी लय दिवसापासून आम्ही त्यांच्या बाजूनं पण बोललोय, मी सगळ्यांच्या बाजूनं बोललोय, फक्त वस्तुस्थिती काय आहे तेच सांगतोय मी. बोललोय म्हणजे प्रशासन लय चांगलं आणि प्रशासन लय खराब आहे मॅटरच नाही हो करत, मॅटर करतच सत्य काय. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगितलं की आता गप्प बसू नकोस, सगळ्या गोष्टी तुझ्यासमोर उघड्या डोळ्यानं तू बघतोयस, आता फक्त आणि फक्त स्वतःवर फोकस कर. अजून चार जिल्ह्याची ग्राउंड तुझी बाकी आहे ती, नायगावचं आलं नाही, नायगावचं चालक चाललं नाही, कारागृह चाललं नाही आणि ठराविक पोरांची होऊन गेले ती, फक्त ज्यांच्या न झालेले नव्वद टक्के पोरं आहेत ती. त्याच्यामुळं ढिला बसू नकोस, अजून लय मोठा चान्स आहे मुंबईचा, त्याच्यामुळं अजिबात हायगय करू नको. पावसा यावाय त्यावाय आता मॅटर करत नाही आणि खरी परिस्थिती सांगितली, त्याच्यामुळे जीव तोडून मेहनत घे, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. नाहीतर वेळ निघून गेला की त्या पोरांना मी मागं पण म्हणलंय जाऊन एकदा बसून बोल त्यांच्याशी की काय झालेलं तुझ्या वयात, का नव्हता भरती होऊ शकलास, खरंच मन लावून एक तरी भरती दिलेलीस का, शंभर टक्के झोकून दिलंय, सहा सात तास अभ्यास केलाय, रोज दोन तास सकाळी दोन तास संध्याकाळी ग्राउंड केलंय, असं केलेलंस का?
एकदा तरी एक तरी भरती. आणि जर रोज पाच आणि सहा तास अभ्यास करत असला, सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास ग्राउंड करत असला तर कुठलाच पोरगा राहणार नाही. सगळे सगळे सुट्ट्या निकालात जाणार पोरं, सुट्टा निकाल एक वर्षापासून जर हे करत असता तर. त्याच्यामुळं काही ना काही चुका असतात. फक्त आता तुम्हाला संधी आहे तर बाबांनो तुम्ही जीव तोडून करा, बाकीच्या गोष्टी जास्त पडत बसू नका. योग्य वाटलं तरच म्हणतोय, तरच जर कंटिन्यू चॅनलवर असाल तर राहा, नाही योग्य वाटलं निघून जावं चॅनलवरनं, काही फरक पडत नाही. माझं घर त्यांना अजिबात चालत नाही. माझ्या लेक्चरचे व्हिडिओ पण तुम्ही बघितलेत, पोरांची संख्या काय आहे. आणि ही एक बॅच आहे, अशा दोन बॅचेस आहेत माझ्या, अडीचशे ते तीनशे पोरं ऑन the spot वर्गात बसतात. त्याच्यामुळे नाही फरक पडत की यूट्यूबनं मला प्रमोट करावं आणि मी त्याच्यावर व्हिडिओ आणि मला लाईक आणि व्ह्यूज वाढावे, नाही मॅटर करत. त्याच्यामुळे सांगतोय, पटलं सत्य परिस्थिती आहे, हाय तर घ्या, नाही तर सोडून द्या. ठीक आहे, चलो व्यवस्थित करा. Thank you.